नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते महायुतीमध्ये जाताना दिसत आहेत. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याने भाजप आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी खरंच भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली आहे. एका मुलाखतीत बोलताना महाराष्ट्रात दक्षिण भारतासारखी राजकीय परिस्थिती नाही, संवाद करायला बोलायला काही अडचण नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. या मुलाखतीमध्ये बोलताना Devendra Fadnavis म्हणाले की माझी आणि उद्धव ठाकरे यांची विधानसभा निवडणुकीनंतर सार्वजनिक ठिकाणी भेट झाली आहे, पण त्या व्यतिरिक्त कुठेही आमची भेट झाली नाही. आमच्यातील संबंध कधीच असे नव्हते की समोर भेटल्यानंतर नमस्कार करणार नाही. आम्ही समोरासमोर भेटतो, नमस्कार करतो, दोन चांगल्या गोष्टी बोलतो, आमच्यात संबंध आहेच असं Devendra Fadnavis म्हणाले. तसेच महाराष्ट्रात दक्षिण भारतासारखी राजकीय परिस्थिती नाही, संवाद करायला आणि बोलायला काहीच अडचण नाही, पण भेटलो की लगेच माध्यमात चर्चा होते असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. या मुलाखतीमध्ये पुढे बोलताना Devendra Fadnavis म्हणाले की त्या दिवशी आमचे चंद्रकांत दादा उद्धव ठाकरे यांच्याशी एका लग्नात भेटले. उद्धव ठाकरे यांना सवय आहे की भेटल्यावर काही काहीतरी मिश्किलपणे बोलणार, त्यानंतर हे काहीतरी बोलले, त्यावर लगेच आता अशा बातम्या झाल्या की जसं दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरे आमच्यासोबत येणार आणि चंद्रकांत पाटील यांनी त्यांना पायघड्या टोकलेल्या आहे. असं काही नाही, असं नाही, ठीक आहे, संबंध आहे, पण अशी परिस्थिती नाही, पण आम्ही लगेच त्यांना जवळ घेतोय आणि सत्तेत घेतोय असं देखील नाही, असे या मुलाखतीमध्ये Devendra Fadnavis यांनी स्पष्ट सांगितले. तर दुसरीकडे या मुलाखतीमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजीवर देखील प्रतिक्रिया दिली आहे. या मुलाखतीमध्ये बोलताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले की काल बैठक होती आणि त्या बैठकाआधी मला एकनाथ शिंदे यांचा फोन आला की वहिनींच्या काही स्टेट क टेस्ट करायचे आहे, त्यामुळे मला बैठकीला येण्यास उशीर होईल, त्यामुळे मी उशीर उशिरा बैठकीला येण्यापेक्षा बैठकीला नाही आलो तर चालेल का असं त्यांनी मला विचारलं. मी त्यांना म्हटलं की चालेल, हरकत नाही. ते अनुपस्थित राहिल्यानंतर लगेच बातम्या चालल्या की एकनाथ शिंदे नाराज आहेत असं या मुलाखतीमध्ये Devendra Fadnavis यांनी सांगितले. तसेच जर तुम्ही बघितलं तर एकनाथ शिंदे यांचा चेहरा गंभीर असतो. तुम्ही नव्वद टक्के बघितलं तर एकनाथ शिंदे यांचा चेहरा गंभीर असतो. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यांचा चेहरा गंभीर होता आणि आता त्यांचे ते फोटो दाखवून शिंदे हसतच नाही, ते नाराज आहे असं दाखवण्यात येत आहे. आता त्यांनी काय करावे हा प्रश्न आहे असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.